आपल्यासोबत आहेत विक्रोळी विधानसभा एकशे छप्पन या मतदारसंघाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ करं सुवर्णाताई करंजे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे. आज महिला उमेदवार म्हणून आपण या निवडणुकीच्या रणांगणात कसं वाटतं?
माझ्या मागील पंधरा वर्षाच्या कामाची पोचपावती माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी ही उमेदवारी मला दिलेली आहे. त्यांनी ह्या सात वर्ष ह्या सात वर्षामध्ये जी काही कामं केली त्याची ही पोचपावती.
अ, आपल्याला निवडणूक लढवावी असं का वाटलं?
कारण ह्या क्षेत्रातच मी एकोणीसशे नव्वद पासून आहे, समाजकारणात आहे, तीन वेळा नगरसेविका झालेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं तुम्हाला त्या विधानसभेत निवडणूक लढवायची, त्यामुळे मी या निवडणुकीला सामोरे जाते.
अ, लोकांनी आपल्यालाच का निवडून द्यावं?
कारण जी कामं मी केलेली आहे, आता एकशे सतरा माझा प्रभाग आहे, त्या प्रभागात मी भरपूर कामं केलेली आहेत. मी अगदी ठा ठामपणे सांगू शकते की दहा वर्षात आमदाराने काम केले नसेल तेवढी ह्या एका टर्ममध्ये मी माझ्या विभागात कामं केली. त्यामुळे मला असं वाटलं माझ्या पक्षाने माझ्यावर ही जबाबदारी दिलेली आहे तर ती निश्चितपणे मी पार पाडेन आणि यशस्वी होऊन दाखवेन.
आक- आपण नगरसेविका म्हणून आपल्या अ, विभागात ताई काय काय कामं केली आणि क- कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुधारणा केल्या?
जवळजवळ पस्तीस रस्ते माझ्या विभागातले, कांजूर, भांडूप, टागोरनगरचा काही भाग माझ्याकडे येतो. पस्तीस रस्ते म्हणजे जेवढे रस्ते होते तेवढे सगळे रस्ते मी डांबरीकरण असेल किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे असतील, हे सगळे कामं मी रस्ते मी त्या ठिकाणी केलेले आहेत. काही हायवेला जोडणारे नवीन रस्ते जे आतापर्यंत अस्तित्वातच नव्हते, फक्त कागदोपत्री होते, ते ते दोन रस्ते केले. त्याचबरोबर भूमिगत कचराकुंडी केले. एक सी बी एस ई शाळा टागोरनगरला बांधलेली, जी मुंबईतली पहिली सी बी एस ई शाळा आहे. त्याचबरोबर पार्किंग लॉट, ज्या कांजूरमध्ये आमच्या लोढा कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ साडेचारशे गाड्यांचं पार्किंग लॉट लोकांसाठी उपलब्ध करून दिलं. पाण्याच्या लाईन असेल, सिवरेज लाईन असेल, गटार असेल, लादीकरण, हे तर कामं आहेतच. पण आता माझं सगळ्यात मोठं काम म्हणजे कांजूरमध्ये एकशे सत्तावीस कोटीचं महापालिकेचं सहा मजली हॉस्पिटल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या आशीर्वादाने माझ्या कांजूरकरांसाठी उप उपलब्ध करून दिल्याचा मला विशेष आनंद आहे. आणि त्याचं भूमिपूजन गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी स्वतः येऊन त्याचं भूमिपूजन केलं आणि ते तीन वर्षामध्ये माझ्या नागरिकांसाठी हे उपलब्ध होईल, हे माझं सगळ्यात मोठं काम आहे. आणि सी बी एस ई शाळा टागोरनगरची ही कामं तर कोण विसरणार नाही. त्याचबरोबर त्याच नाल्यावर एक मोठा मी ब्रिज बांधलाय, जे एका पाईपलाईनवरून लोक ये ये जा करायची, तिथे मी ब्रिज बांधला. अशी असंख्य कामं केलेली आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की माझी लोकं माझ्या ह्या कामाच्या जोरावरच मला विधानसभेत पाठवतील.
अ, ताई, आता जी प्रलंबित कामं आहेत जसे की डम्पिंग ग्राउंड आहे, मागासवर्गीय सोसायट्यांचे पुनर्विकास आणि महात्मा ज्योतिबा फुले सर्वसामान्य रुग्णालयाचे नूतनीकरण आहे, या बाबतीत आपल्या पक्षाची काय भूमिका असेल?
आणि आता हॉस्पिटलचं काम सुरू झालंय महात्मा फुले, त्या हॉस्पिटलचं काम चालू झालं आहे. पण डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे तोही दहा वर्षामध्ये आमदाराने काय मार्गी लावलेला नाही किंवा त्याच्यावर वै शास्त्रोक्त पद्धतीने त्यात फवारणी करून त्याची दुर्गंधी थांबवायला पाहिजे, तेही काही केलं नाही. त्यामुळे हे निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न माझा कन्नमोरच्या बाबतीमध्ये जसा असेल P W R P W R आणि हे सी आर झेडचा प्रश्न असेल, म्हाडाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर माझा हे डम्पिंग ग्राउंडसाठी सुद्धा इथून हलवण्यासंदर्भात आणि ते दुर्गंधी कमी करण्यासाठी तरी माझे शंभर टक्के प्रयत्न असणार आहे. कारण मलाही त्याचा त्रास होत आहे. आमच्या कांजूरमधल्या सगळ्या सगळ्या लोकांना, नाहूरपासून विक्रोळीपर्यंत सगळ्या नागरिकांना त्याचा त्रास होतोय. तो निश्चितच सोडवण्यासाठी माझा शंभर टक्के प्रयत्न असेल.
आमदारकीला आपण उभे राहता तर निवडून आला तर महिलांसाठी विशेष असं काय कराल?
महिलांसाठी आताही माझ्या प्रभागात सुरू आहेत, काही कामं सुरू आहेत त्यांच्या संदर्भात. कुठल्याही पोलीस स्टेशनचं काम असेल तर त्या त्या महिला आधी माझ्याकडेच येतात. म्हणजे वैयक्तिक घरातलं सुद्धा काही प्रॉब्लेम असेल तर त्या माझ्याकडे येतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तर महिलांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. त्या सगळ्यात यशस्वी योजना म्हणजे लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने योजनेच्या माध्यमातून अनेक महिला जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या महिला भगिनी माझ्या सगळ्या बहिणी आहेत, त्या निश्चितच मला ह्या बहिणीला निवडून देतील एवढा मला विश्वास आहे.
आपल्या विक्रोळी विधानसभा एकशे छप्पन या मतदारसंघासाठी आपल्या पक्षाकडून काय जाहीरनामा असेल?
पक्षाकडून असेल आणि माझ्या मी स्वतः पण जाहीरनामा देणार आहे. जी प्रलंबित कामं आहेत, कांजूर भांडूपमधले एकशे सतरा एकशे अकरामधले मिठागराच्या जागेचा प्रश्न आहे. अनेक वर्ष लोक तिथे राहत आहेत पण त्यांना स्वतःची म्हणजे घरं नाही आहेत. अनेक रिझर्वेशन आहेत, ते आपल्या रिझर्वेशन आपल्याला डेव्हलप करायचे आहेत. कन्नमरचे प्रश्न आहे, सी आर झेडचा प्रश्न आहे, पी डब्ल्यू आरचा प्रश्न आहे, म्हाडाचा आहे, काही त्या ठिकाणी मैदान आहेत, मैदानाचा प्रश्न आहे. अनेक डेव्हलपमेंट तिथे आता होऊ शकतात असे आरक्षित भूखंड आहेत. त्याचबरोबर कामगार कल्याण केंद्राची अवस्था अत्यंत वाईट आहे, ते सुद्धा आमदार करू शकलेले नाही. त्यांची जी काही कामं राहिलेली आहेत, अनेक प्रकारच्या सिवरेज लाईन आहेत, मलनिस्सारण वाहिन्या जुन्या आहेत त्या बदलायच्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, मोठमोठे टॉवर होत आहेत, पण ज्या मूलभूत गरजा लोकांना द्यायला पाहिजे ते आतापर्यंत दहा वर्षामध्ये ह्या मागच्या आमदारांनी काहीही केलेलं नाही आहे. आणि ते आता मी फिरत असताना मला जाणवत आहे, प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी लोक येऊन भेटतायत आणि त्या समस्या सांगतायत. मला असं वाटतं की असं असा तो भकास विधानसभा करून ठेवलेली आहे या आमदाराने की कन्नमरला आमदार होता की नव्हता असा मला आता प्रश्न पडतोय. कारण कुठलाही प्रश्न त्यांचा आहे तो कुणी सोडवलेला नाही. दहा वर्ष फुकट गेले तसं नागरिकांचं म्हणणं आहे आणि म्हणून ते एक मोठ्या आशेने माझ्याकडे बघतायत की जसं माझा विभाग मी एकशे सतरा हा चांगला सुधारलेला आहे, चांगल्या तिथे मी डेव्हलपमेंट केले, नवीन गोष्टी आणलेल्या आहेत, त्याच आशेने लोक माझ्याकडे बघतायत आणि एक आमदार महिला उमेदवार म्हणून त्यांच्याकडे ते त्यांचा दृष्टिकोन माझ्याबद्दल एक सकारात्मक आहे याचा मला विशेष आनंद आहे.